विक्रम पाचपुते.
अध्यक्ष महोदय, प्रथमतः मी महसूल मंत्र्यांचं विशेष आभार मानतो की आपण इतकी मोठी घोषणा करताय, पण एस ओ पी करत असताना माझी आपणाला एक विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये श्रीगोंदा नगरपालिका आहे आणि परिघासामध्ये जवळजवळ शंभर किलोमीटर इतका त्याचा पेरिफेरी आहे आणि शंभर स्क्वेअर किलोमीटर एवढी पेरिफेरी त्याची आहे, एरिया आहे सगळा. मग एवढा मोठा ज्यावेळेस एखादी पालिका होते, ही होत असताना डेव्हलपमेंट जर आपण गावठाणापासनं दोनशे म्हणा शंभर किंवा दोन किलोमीटर, दोनशे मीटर किंवा दोन किलोमीटर हे करण्याऐवजी जे काही आपण एस ओ पी मध्ये विचार करत असताना जे काही नॅशनल हायवे झालेले आहेत, जे काही स्टेट हायवेज आहेत, कारण जी काही डेव्हलपमेंट होती ही नॅशनल हायवे आणि स्टेट हायवेच्या आजूबाजूला होते, त्यामुळे ह्या हायवेजच्या आजूबाजूचे जे काही गावं असतील किंवा शहर असतील तर त्या ठिकाणी आपण तुकडेबंदीमध्ये काही तिथे त्यांना रिलीफ देऊ शकतो का, हा एक माझा प्रश्न आहे. आणि दुसरा एक माझं एक गोष्ट आपल्या निदर्शनास आणून द्यायची आहे. तुकडेबंदी कायदा हा अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये आहे, पण दुर्दैवाने डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून आपण हा कायदा तयार केला, पण याचा आपण म्हणतो की रजिस्ट्री होत नाही, तर हे साफ चूक आहे. अनेक ठिकाणी याची रजिस्ट्री होते, दहा गुंठ्यापर्यंत रजिस्ट्री करता येते, तर जो काही डेव्हलपर आहे तो काय करतो, एक एक गुंठ्याचे दहा जणांना एकत्र घेतो आणि रजिस्ट्री करतो, त्यावेळेस त्याच्या नावावरती एक एक गुंठा होऊन जातो, पण नंतर ज्यावेळेस विक्री करायची असते त्यावेळेस काही मर्यादा येतात. त्यामुळे अशा काही रजिस्ट्री झालेल्या आहेत, यांना आपण काही रिलीफ देणार आहात का? आणि हे करत असताना डेव्हलपमेंट हा प्रायोरिटी ठेवून, कारण आता विकासाचा जो रेट आहे हा खूप फास्ट वाढत चाललेला आहे, म्हणजे अनेक ठिकाणी गावांमध्ये शहरीकरण होत आहे, त्यामुळे स्टेट हायवेज आणि नॅशनल हायवेला आपण एस ओ पी मध्ये प्रायोरिटी द्यावी ही माझी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, मी आधीच सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी नागरिक क्षेत्र निर्माण झालं आहे त्या सर्व नागरिक क्षेत्रामध्ये आपण तुकडेबंदी कायदा एक गुंठ्यापर्यंत निरस्त करतो आहे. आणि माननीय पाचपुते साहेबांनी सांगितलं की जे लोकांनी वीस गुंठ्यामध्ये दहा लोक त्या ठिकाणी डिवाइड होऊन त्या ठिकाणी प्लॉटिंग करून टाकला आहे, त्याची पहिली रजिस्ट्री झाली आहे, त्याची पुन्हा री रजिस्ट्री करण्याकरता जी त्यांची मागणी आहे, हा कायदा निरस्त झाला आणि एस ओ पी झाल्याबरोबर ते जे री रजिस्ट्री आहे त्या सुद्धा सुरू होणार आहे.